माणसाला माणुसकीची जाणीव करून देण्यासाठी केलेला सत्याग्रह दोन मार्च एकोणावीसशे तीस एकोणावीसशे पस्तीस भिक्खू संघाच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण व सत्याग्रहींना काळाराम मंदिर समोर अभिवादन. काळाराम मंदिर सत्याग्रही वीरांना अभिवादन व संविधान गौरव दिनी दिली जाणारी पुरस्कार दोन मार्चचं औचित्य साधून आज पुरस्कार त्यांचा सत्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच या सामाजिक संस्थेच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच अध्यक्ष प्रतिभाताई तायडे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे डॉक्टर बाबा आंबेडकर स्टडी सेंटरच्या संचालिका माननीय रोहिणीताई नाशिक यांच्या उपस्थितीत तसेच पदाधिकारी विचारमंच सल्लागार पूजाताई गोसावी, कुसुमताई महिरे, अलकाताई बच्छाव तसेच या ठिकाणी कलावंत कलामंच संघटनेचे सोमनाथजी गायकवाड यांच्या उपस्थितीत या कार्यक्रम पुरस्कार वितरण व अभिवादन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून या ठिकाणी भंतेंच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. चैत्यभूमीचे शिल्पकार सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर समाजरत्न पद्म पुरस्कार पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड समाजरत्न पुरस्कार कर्मयोगिनी कुमारी शांताबाई दाणी समाजसेविका समाजरत्न पुरस्कार सालाबादप्रमाणे या पुरस्काराचं वितरण सामाजिक कार्यात अग्रेसर व चळवळीत सक्रिय सहभागी असलेले आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जातो. याही वर्षी खालीलप्रमाणे पुरस्कार त्यांचे आज सत्कार व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट विद्याताई कसबे नांदगाव सामाजिक धार्मिक शैक्षणिक कार्याबद्दल कर्मयोगिनी कुमारी शांताबाई गाणी समाजसेविका समाजरत्न पुरस्कार. प्राध्यापक डॉक्टर विनोद रामदास राऊत नाशिक समाज सामाजिक धार्मिक क्षेत्रात कार्यरत शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंत भीमराव आंबेडकर समाजरत्न पुरस्कार. माननीय लतिकाताई वाघमारे आरोग्य सेविका सामाजिक धार्मिक कार्य कर्मयोगिनी कुमारी शांताबाई गाणी समाजरत्न पुरस्कार. भूपती अर्जुन मोरे ठाणे सामाजिक धार्मिक कार्य कर्मी डॉक्टर बी आर फाउंडेशन कवी लेखन पद्मश्री दादासाहेब गायकवाड समाजरत्न पुरस्कार. शैलजाताई साबळे नगर धम्म उपासिका सामाजिक धार्मिक कार्याबद्दल कर्मयोगिनी कुमारी शांताबाई दानी समाजरत्न पुरस्कार. सागर सुभाष उशीर नाशिक सामाजिक कार्य लेखन याबद्दल पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड समाजरत्न पुरस्कार. डॉक्टर अनिल कुरे सर नाशिक सामाजिक शैक्षणिक कार्याबद्दल कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड समाजरत्न पुरस्कार. पंडित नेटावणे नाशिक सामाजिक राजकीय कार्य बिझनेस कौशल्य कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड समाजरत्न पुरस्कार. सर्व पुरस्कारार्थींचे अभिनंदन. दोन मार्च दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचं ठिकाण काळाराम मंदिर समोर नाशिक, वेळ दुपारी तीन वाजता या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला.
जो आज इथे आमच्या मान्यवरांना जो शांताबाई दानी पुरस्कार, त्याच्यानंतर कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड, त्यानंतर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हा पुरस्कार देऊन आमचा जो गौरव केला त्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच सेवाभावी संस्था जिल्हा नाशिक अरुण शेजवळ साहेब, त्याचनंतर येथे जमलेले सर्व वंचित बहुजन आघाडी याचे पदाधिकारी तसेच इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द बोलण्यास सुरुवात करतो. एक अ, राजपुत्र होऊन गेला. पुढे ज्ञानप्राप्ती झाल्यावर सिद्धार्थाचा ज्यावेळेस ज्ञानप्राप्ती झाली तर तो बुद्ध झाला आणि या बुद्ध झालेल्या महामानवाने आपल्या सर्व अखंड विश्वाला, ज्याला आपण वर्ल्ड लाईट ऑफ एशिया असं म्हणतो, त्याने शांती, समते आणि करुणेचा संदेश दिला. आणि यांचाच संदेश घेऊन पुढे विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वातंत्र्य, न्याय या विचारांवर आधारित संघर्ष सुरू केला. आणि हा संघर्ष सुरू करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन क्रांती उभारल्या. त्याच्यामध्ये जी पहिली क्रांती होती ती शांतीच्या मार्गाने केली आणि दुसरी जी क्रांती होती ती क्रांतीच्या मार्गाने केली. पहिली जी आपण म्हणतो शांती, ती चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे दीक्षा घेऊन लाखो अनुयायांसोबत दीक्षा घेऊन तिथे धम्मचक्र परिवर्तन केले आणि लाखो जनसमुदायास बौद्धमय केले. त्या बाबासाहेबांना मी कोटी कोटी नमन करतो. त्याच्यानंतर दुसरी जे क्रांती केली बाबासाहेबांनी, त्या क्रांतीमध्ये एकोणावीसशे सत्तावीस साली चौदा तळ्याचा महाडचा सत्याग्रह केला, पाण्याचा सत्याग्रह केला. असं म्हटलं जातं की पाण्याच्या पाण्याला सुद्धा बाबासाहेबांनी आग लावली. आणि त्या सत्याग्रहामध्ये आज जो आपण मला जो सत्कार मिळाला आहे पद्मश्री कर्मवीर दादासाहेब भाऊराव गायकवाड यांचं पूर्ण नाव कृष्णराव भाऊराव गायकवाड उर्फ दादासाहेब गायकवाड असं त्यांना म्हणत होते. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे दोन रोजी आंबे दिंडोरी आपल्या नाशिक जिल्ह्यातलेच ते भूमिपत्र भूमिपुत्र आहे, तिथे त्यांचा जन्म झाला. आणि ज्यावेळेस कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे राजश्री छत्रपती शाहू महाराज बोर्डिंग येथे सुप्रिटेंडंट म्हणजे अधीक्षक या पदावर होते, तर त्यावेळेस ते नाशिक जिल्ह्यामध्ये कार्यरत होते. आणि बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस वकीलची त्यांनी पदवी घेतली त्यानंतर बाबासाहेबांचे वारंवार नाशिकमध्ये येणं जाणं होत असायचं. आणि वकील झाल्यानंतर सर्वप्रथम बाबासाहेबांनी वकिलाची जी केस, पहिली केस लढवली नाशिक कोर्टात, तर ती जाधव कुटुंबियांची. आणि जाधव कुटुंब हे मूळचे आडगावचे होते. आणि एके दिवशी ज्यावेळेस बाबासाहेब असंच नाशिकला आले तर त्यावेळेस ते छत्रपती शाहू महाराज या बोर्डिंगमध्ये वास्तव्याला थांबले आणि त्यावेळेस तिथे दादासाहेब गायकवाड हे सुप्रिटेंडंट होते. तर त्यावेळेस ते बाबासाहेब एक दोन दिवस थांबले. तिथे बाबासाहेबांची आणि दादासाहेब गायकवाड यांच्यामध्ये चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये बाबा दादासाहेबांना बाबासाहेबांचे विचार आव आवडले आणि त्यांनी मनोमनी त्यांना गुरु म्हणून त्यांचा स्वीकार केला. नंतर पुढे ज्यावेळेस पहिला सत्याग्रह सुरू झाला महाडचा, तर त्यावेळेस सुद्धा सरसेनापती म्हणून भाऊराव गायकवाड उर्फ दादासाहेब गायकवाड यांनी सहभाग घेतला. त्यानंतर दोन मार्च एकोणावीसशे तीस रोजी काळाराम मंदिर सत्याग्रह. हा सत्याग्रह नुसता आपला मंदिर प्रवेशाचा किंवा देवाचं दर्शन घेण्यासाठी नव्हता, तर हा मानवमुक्तीच्या लढ्यासाठी अस्मितेचा, स्वाभिमानते स्वाभिमानाचा आणि समानतेचा सत्याग्रह होता. तर ह्या सत्याग्रहासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मार्च एकोणावीसशे तीस रोजी पहिले दोन सभा घेतल्या. त्या सभेमध्ये त्यांनी असा ठराव पास केला जे सनातनी लोक आहेत त्या सनातनी लोकांना आपण समजावून सांगू आणि आपण सोबतच मंदिर प्रवेश करू. पण तरी त्याच्यातून काही निष्पन्न निघालं नाही. तीन मार्चला ती सभा परत झाली. त्याच्यानंतर असं ठरलं की आपण ही सभा नऊ मार्चला, त्यावेळेस रामनवमी होती, नऊ मार्च एकोणावीसशे तीस, तर नऊ मार्चला आपण जो रामाचा रथ निघणार आहे तो दोन्ही समुदायाने हा आपण सारखा ओढायचा, रथ ओढायचा आणि त्या रथ ओढल्यानंतर आपल्याला जो समानतेचा अधिकार आहे किंवा जो तुम्हाला मंदिर प्रवेशाचा अधिकार आहे तो मिळणार होता. पण असं काहीच झालं नाही. आणि त्यावेळेस जवळपास इथे पंधरा हजार जनसमुदाय आपला जमलेला होता. त्यानंतर ज्यावेळेस पहिली वेळ आली तर ते सवर्णांनी रथ ओढला आणि ज्या वेळेस नंतर अस्पृश्यांची वेळ आली तर त्यावेळेस त्यांनी रथ पळवला. रथ पळवल्यानंतर बाबासाहेब किंवा त्यांचे जे काही सहकारी होते त्यांनी इथं न येता गंगा घाट जो होता, गोदा घाट, तिथे सभा घेतली आणि त्यांनी असं ठरवलं की आपण हा सत्याग्रह शांततेत पार पाडू. पण नंतर काही जो जमाव होता आपला, त्या जो जिकडे रथ पळवला गेला होता त्या रथाच्या बाजूने गेले. त्याच्यानंतर अचानक दगड धोंड्यांचा वर्षाव झाला. तिथे खूप म्हणजे हे झालं, दगडफेक झाली आणि त्या दगडफेकीमध्ये स्वतः बाबासाहेब आंबेडकर हे खूप जखमी झाले. त्याच्यानंतर तिथे बाबासाहेब आंबेडकरांच्या अंगावरती दादासाहेब गायकवाड जे होते त्यांनी छत्री धरली आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. नंतर सतत हा जो सत्याग्रह होता काळाराम मंदिराचा तो एक दोन मार्च एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे पस्तीस ते छत्तीस पर्यंत हा कंटिन्यू चालत राहिला. म्हणजे जवळपास पाच वर्ष अकरा महिने, जवळपास सहा वर्ष हा सत्याग्रह चालू होता. मध्यंतरीचा ज्या कालावधी होता त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनमध्ये जी गोलमेज परिषद धरली होती तर त्या गोलमेज परिषदेमध्ये गेले आणि नंतर जी धुरा होती ती सर्व दादासाहेब गायकवाड यांनी सांभाळली. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी वारंवार विचारणा केली पण सत्याग्रहामधून काही निष्पन्न झाले नाही, मंदिर प्रवेश मिळाला नाही. नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळचे जे काही प्रांत अधिकारी होते त्या प्रांत अधिकाऱ्यांना एक लेटर पाठवलं. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की आम्हाला याच्यामधून काही भेटत नाहीये, आमच्या लोकांची इथे म्हणजे बलिदान झालेलं आहे, ते शहीद झालेले आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी भाऊराव गायकवाडांना पत्र लिहून सांगितलं की भाऊराव तुम्ही आता हा सत्याग्रह इथेच थांबवा आणि त्याच्यानंतर तो सत्याग्रह थांबवला गेला. तदनंतर ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य भेटलं त्यानंतर मग भारत सरकारने अस्पृश्यांसाठी, वंचित समाज जो होता त्यांच्यासाठी मंदिरे खुली केली आणि नंतर मग आपल्याला काळाराम मंदिर प्रवेश हा भेटला. तर अशा प्रकारचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक हे होतं, कार्यकर्तृत्व होतं आणि दादासाहेब गायकवाड हे एक त्यावेळेचे त्यांचे एक निकटवर्तीय सरसेनापती होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाऊराव गायकवाडांबद्दल म्हणतात की माझं दादासाहेब गायकवाड म्हणजे शंभर टक्के सोनं आहे, ते तुम्ही किती चाकून सुलाखून काढा, ते सोनं म्हणजे सोनंच असणार. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी दादासाहेबांचा गा गायकवाड यांचा गौरव ज्यावेळेस चौदा एप्रिल एकोणीसशे सदतीस मध्ये येवला येथे जी परिषद झाली त्या परिषदेत सभेचं अध्यक्षस्थान सभेचं अध्यक्षस्थान स्वीकारताना सांगितलं होतं की मी जर माझं जीव जीवनचरित्र लिहायला घेतलं तर अर्धा अधिक भाग हा दादासाहेब गायकवाडांचाच असेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जो संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व क्रांतिसिंह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानव महामातांना माझा त्रिवार वंदन. उपस्थित सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज दोन मार्च काळाराम सत्याग्रह यासाठी आपण इथे सर्व उपस्थित झाला आहात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच यांच्यातर्फे इथे जे समाज कार्य करणारे जे पुरस्कार्थी आहे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातले जे समाजसेवक आहेत यांना सन्मान त्यांचा सन्मान करून त्यांचा इथे पुरस्कार देण्यात आला आहे. आज आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो काळाराम सत्याग्रह केला आहे याला नमन करण्यासाठी आज आपण इथे काळाराम मंदिराच्या इथे ह्या पावित्र्य भूमीमध्ये उपस्थित झालो आहोत. हा सत्याग्रह बाबासाहेबांनी का केला असेल? हा सत्याग्रह बाबासाहेबांनी आपल्या पूर्ण भारत देशातील सर्वांना समान हक्क, न्याय, बंधुता आणि एकता यासाठी हा सत्याग्रह होता आणि हा सर्वांच्या समानतेसाठी, एक विशिष्ट समाजासाठी नाही म्हणता येणार, देशातल्या प्रत्येकांसाठी हा.
पण त्यांनी दिलेला एक क्रांतीचा संदेश खरं म्हणजे आपल्याला जीवन जगण्यासाठी पुरे पुरे आहे असं मला वाटतं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या क्रांतीला आपल्याला सामोरे जायचं आहे ती क्रांती आपल्याला पुन्हा जगायला लागेल, पुन्हा लहान मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये त्याचं हे फुकावं लागेल आणि त्यांना इन्स्पायर करायला लागेल. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा तयार राहण्यासाठी आमच्यावर खूप मोठी जबाबदारी पुन्हा एकदा टाकण्यात आली. खरं म्हणजे या पुरस्काराच्या निमित्तानं आणि तुमच्या सगळ्यांच्या धडपडीच्या निमित्तानं आम्हालाही त्याच्याशी जोडण्याचा एक योग या निमित्तानं आला आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आता पुन्हा एकदा क्रांतीच्या या याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या बरोबर राहू आणि नवी एक ऊर्जा घेऊन या निमित्तानं, कारण ही ऊर्जाभूमी आहे, जिथे बाबासाहेबांचे कर्तृत्वाने पावन झालेल्या ठिकाणं आहेत त्या ठिकाणी गेलं की पुन्हा एक ऊर्जा प्राप्त होते आणि पुन्हा काम करण्याची संधी आपल्याला चालून आली असं वाटतं. म्हणून या सगळ्या महापुरुषांना पुन्हा एकदा चांगलं वाटेल किंवा ते जिथे कुठे असतील त्यांना आपण चांगलं काम करतो असं वाटेल, म्हणून ते पुन्हा एकदा आपण काम करण्यासाठी कटिबद्ध होऊयात. त्या पुरस्काराबद्दल खरं म्हणजे आपले धन्यवाद की आम्हाला सन्मानित केलं आणि एक आमच्यामधलं काही कौशल्य तुम्हाला जाणवलं असेल कदाचित, तर त्यासाठी आम्हाला पुरस्कार देऊन सन्मानित केलं. अरुण शेजवळ कायम धडपड करत असतात, त्यांच्याबरोबर बऱ्याचशा वेळेला आम्ही असतो आणि समाजाची एक तळमळ त्यांच्यामध्ये की आपण काहीतरी केलं पाहिजे, या समाजामध्ये चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सतत त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, ही एक त्यांची धडपडीची वृत्ती आहे. खरं म्हणजे त्यांनाही खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आणि तुमच्या सगळ्यांबरोबर काम करण्याला पुन्हा एकदा आम्ही कटिबद्ध होऊया तेवढी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आम्हाला खरं म्हणजे आनंद आहे, ताईसारख्या अभ्यासपूर्ण माणसाकडून आणि भंतेजीच्या हस्ते आणि अरुण शेजवळांच्याकडून आम्हाला हा पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे आम्ही आमचं भाग्य समजतो. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय भीम.
विजय असो. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. हम सब साथ है, हम सब.
घटना आपल्या देशाला दिली आहे. त्या घटनेच्या आधारावर आज भारतातील प्रत्येक नागरिक जन्माला आल्यापासून तो मृत्यूपर्यंत आपल्या स्वातंत्र्याच्या खाली तो जगू शकतो. ही राज्यघटना आहे. या राज्य या राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी महिलांना अनेक हक्क दिले आहेत की आज महिला घर सांभाळून एक सक्षम महिला तया- बनली आहे. घर आणि काम दोन्ही गोष्टीमध्ये ती प्रामुख्याने आपलं जे काही आहे ते निभावते आहे. आज आपण सत्याग्रह करतो आणि या देशातल्या एखाद्या विशिष्ट समाजाला सत्याग्रहाशिवाय कुठलंही काही मिळत नाही. आज आपण बघतो की मंदिरांमध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व आहे, जिथे शीख धर्मांचं हे आहे मन आहे मन काय गुरुद्वार आहे, तिथे त्यांच्या लोकांचं वर्चस्व आहे.
गुरुद्वार.
मस्जिदमध्ये तिथे त्यांच्या लोकांचं वर्चस्व आहे. मग आमच्या विहारांमध्येच आमचं वर्चस्व का नसावं? आणि ते महाबोधी जे आमचं बुद्धगयाचं विहार आहे तिथे आमचं वर्चस्व का नसावं? जर सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या मंदिरांमध्ये त्यांचे स्वतःचे वर्चस्व आहे, मग आमच्याच बुद्ध विहारांमध्ये बुद्धगयाला महाबोधी बुद्ध विहारामध्ये आमचं वर्चस्व का नाही? आज त्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतोय. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आपण म्हणतो की सगळं स्वातंत्र्य आहे, सगळे समानतेने वागतात, पण नाही, या देशातल्या एका विशिष्ट समाजाला प्रत्येक गोष्टीसाठी संघर्षच करावा लागतो आहे. बाबासाहेबांनी संघर्ष करून बाबासाहेबांनी संघर्ष करून जे काही मिळवलं आहे ते देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी मिळवलेलं आहे. पण तरी अजून काही लोकांना, काही घटकांना असं वाटतं की बाबासाहेब हे फक्त एका विशिष्ट घटकांसाठी आहे, पण असं नाही. बाबासाहेबांनी दे-, देशातल्या प्रत्येक नागरिकाला समानतेचा, न्यायाचा, बंधुतेचा आणि एकतेचा हा मार्ग दाखवला आहे आणि ते त्यांना मिळवून दिलं आहे. असे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते, कोटी कोटी नमन करते. आणि आज आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच वतीने जे इथे पुरस्कार्थींना जे पुरस्कार देण्यात आले आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करते आणि थांबते. जय भारत, जय संविधान, जय भीम.
ठिकाणी गाणं म्हणत असते प्रत्येक प्रोग्राम मध्ये, आजही म्हणते.
बोला बोला बोला.
भीम मोत्याचा हार माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मूक नायकाचे डोळे ओले, त्याचे मनूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम विचारांना धार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडले त्याला, नव्या माणूचा विषारी घाला, भीम मुक्तीच दार ग माय, भीम मुक्तीच दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करी तो राख, त्याने पाचर ठोकली अशी, त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक, भीम जळता अंगारे ग माय, भीम जळता अंगारे ग माय, भीम निळाईच्या पारी ग माय. भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय.
भीम समतेचा हात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय.
क्या बात है, वाह.